तर मित्रांनो आता बारा वाजल्यात. अं, आपण बाळूमामांची मेंढरांच्या सेवेसाठी आलो होतो, तर ते मेंढर राखत आहे. तर अं, आता मेंढर आपण सकाळपासून हिंडवतच होतो, त्यांना चारतच होतो. अं, हे बघू शकता कोणाचा घास असतो कोणाचं काय. आपण अं, लोकांना ते विचारतो की बाबा तुमच्या इथं मेंढरांना चारू मिळेल का किंवा चारू का इथं, तर ज्यावेळेस ते म्हणतात की ठीक आहे चारा, त्यावेळेस आपण मेंढर त्यांच्या शेतामध्ये घालत असतो. अं, अशा पद्धतीने जी बाळूमामांची मेंढर असतात ती पूर्ण वर्षभर अशीच फिरत असतात अं, गावोगावी. अं, तर आता आम्ही पाणी कुठे मिळतंय ते बघतोय. अं, म्हणजे वेळ झालाय मेंढरांना पण पाणी पिण्यासाठी, आणि मेंढरांना आता बारा वाजल्यात, सकाळपासून ते खात आहेत, त्यांना रवंद करण्यासाठी थोडी विश्रांती देण्यासाठी जागा बघत आहे. त्यानंतर जागा जिथं भेटेल तिथं त्यांना बसवायचं, आम्ही पण बसणार थोडा वेळ. त्यानंतर अं, दुपारचं आती बघतो आती पाणी कुठे भेटतंय का, तर आपण ब्लॉग कंटिन्यूस ठेवूया आपला. तर अं, मित्रांनो पुढं बघू शकता की झुडूप आहे खूप मोठं. तर अं, आपण मगाशी म्हटल्याप्रमाणे की आपण जागा हुडकत होतो मेंढर बसण्यासाठी, तर अं, तिथं आम्ही घेऊन जात आहे. तर मित्रांनो आता अडीच वाजलेले आहेत आणि आपण अं, मेंढ्यांना पाणी पाजलेलं आहे, पण अं, आ- अगोदर थोडं पाणी पिलं असल्यामुळे ते आता पाणी पिलं नाहीत. तर आता आम्ही पुढे जात आहोत. अं, म्हणजे अं, इथून आता जिथे जो बग्गा गेलेला आहे, जो पालखी क्रमांक सतरा आहे, जो दोन तीन किलोमीटरवरती थांबलेला आहे, आता ह्यांना आम्ही चारत चारत पाच सहा वाजेपर्यंत पालखीच्या ठिकाणी नेणार आहेत. आता पाच वाजून गेलेले आहेत. तर आता आपण थोड्या वेळातच अं, मेंढ्या आपण अं, जिथं आपली बग्गा पालखी थांबलेली आहे तिथे घेऊन जाणार आहोत. आणि अं, तिथे गेल्यानंतर अं, आपण मेंढरांना त्यांच्या पिलांना. तर मित्रांनो अं, या पिल्लाच्या पाठीवरती चौदा नंबर आहे. आता यामध्ये चौदा नंबरची जी मेंढी असेल तिला आपण नेऊन या पिल्लाला पाजणार आहे. तर अं, अशा प्रकारे अं, मेंढ्यांना म्हणजे मेंढ्यांच्या पाठीवरती नंबर टाकला जातो आणि पिल्लांच्या पण पाठीवरती एक नंबर टाकला जातो आणि नंतर आपण त्यांना पाजत असतो, त्यांच्या आईपाशी सोडत असतो. अं, हे जे चौदा नंबरचं पिल्लं होतं, अं, हे चौदा नंबरची जी मेंढी आहे तर अं, आपण सोडलेलं आहे, भेटलेलं आहे ते.